नमस्कार, मी साई मराठे, आवाज कोल्हापूरच्या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर या मतदारसंघामध्ये अगदी ग्राउंड लेवलला उतरून त्यांचा प्रचार सुरू आहे. मतदानासाठी अवघे दोनच दिवस उरलेले आहेत. दोन दिवसात हा प्रचार असणार आहे.
यावेळी त्यांनी गारगोटीमधील Injubai colony, J P Naik colony, Sarojini colony, Sudarshan Nagar, Rekha Chougale Nagar, Shivajinagar इत्यादी परिसरातील अगदी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत गाठीभेटी घेत त्यांच्याशी संवाद साधला. नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या व त्या समस्यांवरती उपाययोजनांसाठी मी कटिबद्ध राहील याची ग्वाहीही दिली.
साधारण तेहतीस लाखाचा निधी आपल्याकडे मिळाला आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी आता सुद्धा माळी साहेबांच्या दारात आणि ह्या रस्त्याचा प्रॉब्लेम होता तिथं सुद्धा दहा लाखाचा निधी आता मंजूर झाला. त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण अनेक वेळा सन्माननीय मंत्री महोदयांच्याकडे गेलोय, सरांच्याकडे गेलोय, तर त्याच्यामध्ये आपली मागणी होती की कॉलनीचा जो ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये कुठल्याही परिस्थितीत सुशोभीकरण व्हावं, जेणेकरून आपल्या सगळ्या परिसरापेक्षा गारगोटी सुद्धा ते वैभव तयार व्हावं. त्यासाठी सन्माननीय मंत्री महोदयांनी वीस लाखाचा पहिल्या टप्प्यातला निधी या ठिकाणी इकडे मंजूर केला आहे. या सगळ्या कामात अजून आता जर मग कल्याणकर मॅडम म्हटलं मला बोलायचं आहे, तर म्हटलं आता मागणी काय करायची नाही.
मागणी नाही, मागणी नाही, नाही, मागणीसाठी नाही, मागणीसाठी नाही, फक्त दोन मिनिटं एक मला किस्सा सांगायचा.
ऐका दोन टाका बरं, तू या तू या तू या बोला बोला दोन मिनिटं. मागणी आता अजून आपल्या अनेक अडचणी आहेत बरेच. आता राऊत माल सुद्धा अनेक वेळा सत्तेच्या प्रक्रियेत आहे, पण तिथल्या रस्त्याच्या प्रश्नात आणि बरीच गोष्ट आहे.
दोन मिनिटं.
ह्या सगळ्या ह्या सगळ्या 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 कामाच्या संदर्भात पूर्ण करण्यासाठी सन्माननीय मंत्री महोदय या कामात निश्चितपणाने लागतील.
संजय दारात रस्ता नाही ते हा काम
आपल्या वतीनं, सगळ्या कॉलनीच्या वतीनं, त्यांच्या वतीने या ठिकाणी ज्येष्ठ लोकांच्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं केलेल्या विकास कामाबद्दल आपल्याला शुभेच्छा द्याव्यात यासाठी इथं सगळेजण एकत्र जमलेत.
तर रस्ता झाल्याबद्दल शुभेच्छा.
झालं झालं.
मला एक किस्सा सांगायचा आहे फक्त साहेबांच्या बाबतीत. साहेब ज्या वेळेला पहिल्यांदा पंचायत समिती काय जिल्हा परिषदेला मला वाटत ते पहिले निवडून आले होते आणि त्यावेळेला प्रत्येक निवड निवडणूक म्हणजे मला आता काय सांगायचं आहे, निवड निवडणुकीला उभारलेले उमेदवार फक्त निवडणुकीच्या आधी आम्हाला नमस्कार करायला सगळे येतात, नमस्कार नमस्कार आम्हाला मत द्या, निवडून आल्यानंतर परत काही कर म्हणजे भेटत नाही. पण मला एकमेव साहेबांचं सांगायचं आहे की ते पंचायत समितीला काय जिल्हा परिषदेला निवडून आले होते आणि आमच्या कॉलनीमध्ये सगळ्यां हातात एक हार होता, मला त्यांना आठवणार नाही पण मला नक्की आठवतंय, हातात हार घेऊन सगळ्यांना आम्हाला नमस्कार करत आले होते. म्हणून खरोखर असा जर नेता असेल तर तो म्हणजे त्यावेळेला तसे नेते होते पण ते इथपर्यंत पोहोचले म्हणून अशा विचाराचे होते, म्हणून ते वरच्या ह्याच्यापर्यंत पोहोचले, असं हे एक उदाहरण मला सांगायचं आहे. आणि मला आमच्या कॉलनीच्या बाबतीत आमचे सदस्य म्हणजे सदस्य ही विका लोक चांगले आहेत आणि सुशिक्षित, आम्ही बाहेरून ह्या कॉलनीत येऊन राहिलेली जास्त लोक आहेत, मुख्य गारगोटीची नाही, पण आम्ही सगळं पाठीमागचं गाव घर सगळं सोडून इथलं गारगोटी म्हणून आम्ही आलेलो आहे. त्यामुळे इथं विकासाची कामं असतील ती इथल्या म्हणजे आमच्या हे दशरथ राऊत, पण नावं घेऊन सांगायचं नाही, पण सदस्य आमच्या इकडचे चांगले आहेत आणि त्यांना इथून पुढं मोठ्या ह्याच्यात प्राधान्य देऊन चांगलं करून आमचं नवीन हे शुभ हे म्हणजे शुभ सुशोभित करण्यासाठी सुशोभित करण्यासाठी जर आमच्या हक्काची माणसं असेल तर आपण सांगू शकतोय ना, त्यामुळं ते करावं. आणि आता केल्याबद्दल धन्यवाद आणि इथून पुढं पण चांगलं.
या याबरोबर याबरोबर रंगकामाचा विषय होता. सुशोभीकरणाचं काम चालू झालं की हे पण रंगकाम पूर्ण होणार आहे. सन्माननीय मंत्री महोदयांचं स्वागत आणि आभार. आमचे निंबाळकर साहेब आहेत, बाळकृष्ण आहेत.
सर, माझी एक माझी क्वेरी.
जरा बसा, बाकी बसा.
बरं बसा बसा, दोन मिनिटं अध्यक्ष बोलतो, बसा बसा बसा.
चव्हाण सर कुठे आहेत? जरा परत दोन मिनिटं
दोन मिनिटं बसा सगळी.
जरा बसा, बोलणार आहे, दोन मिनिटं बसा खाली.
बसा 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 खाली बसा.
जरा जरा.
आमचे दोन्ही उमेदवार सन्मान्य ऋतुजा रणधीर शिंदे की ज्या जिल्हा परिषदला उभ्या आहेत, रणधीर शिंदेच्या मिसेस, आणि जिल्हा परिषदला त्यांनी ग्रामपंचायतला पूर्वी काम केले अतिशय चांगल्या पद्धतीनं. आपण त्यांच्या एकूण कामकाजाची माहिती आणि आपल्या सगळ्यांना आहे. एका बाजूला ऋतुजा रणधीर शिंदे आणि दुसऱ्या बाजूला प्रणिती सावंत भैया त्यांच्या सहभागी होते. असे दोन उमेदवार, शिवसेनेचा धनुष्यबाण जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीचं कमळ हे चिन्ह आमच्या पंचायत समितीला, अशा पद्धतीनं दोन्ही उमेदवारांना भरभरून आशीर्वाद आपण सगळ्यांनी द्यावे अशा उद्देशाने आम्ही आलो. परंतु आजच्या या सगळ्यासाठी तुमचे आशीर्वाद तर पाहिजेच आहेत, पण ते आशीर्वाद देत असताना सुद्धा मी मनापासून सगळ्यांचा आभार मानेन की कॉलनीतले सगळेच लोकांना भेटायची सुद्धा मला संधी मिळाली. सध्या अशी अवस्था झाली की माझा सुद्धा धावपळ आणि व्याप इतका झालाय, मी गावात कमी आहे, मी घरात कमी आहे आणि सगळ्या महाराष्ट्रात आणि देशात आहे. पण तरी सुद्धा आपली माणसं, आपल्या ज्या माणसाने आपल्याला मोठं केलंय ती सगळी माणसं भेटली की जो आनंद होतो तो आनंद मला निश्चितपणे आजच्या दिवसभरात डोळ्यात होतो. कारण सकाळपासून खूप ठिकाणी फिरतोय आणि त्या फिरण्यामध्ये आपल्या सगळ्यांना भेटल्यानंतर जी काही एक ऊर्जा येते ती खूप चांगल्या पद्धतीनं अजून सुद्धा काम पुढं करून घेण्यासाठी जाते. गावा आता जे काही विषय आपण सांगितले, विशेषतः रस्त्याचं सांगितलं, आणखीन काय सांगितलं, अजूनही जे जे काही काम असतील ते आपण करू. आपण सांगितलेल्या तेहतीस केवी लाईटचा सुद्धा विषय आहे, एक निवेदन तयार करा आणि अधिकाऱ्यांना एकदा बोलवतो मी. जर ते होत असेल तर शिफ्टिंग करा, त्याला खर्च खूप आहे आणि त्याला शि खर्चापेक्षा सुद्धा दुसरा मुद्दा आहे तो शिफ्टिंग कुठून करायचं. कारण आता प्रत्येक जण तुम्हाला माहीत नाही, आता प्रत्येक जण हा आपल्यावरून वायर घ्यायला बघत नाही की पूर्वी ती वायर होती, आपण ती बांधली होती त्यावेळेस, पण आता वस्ती वाढली म्हटलं तर आपल्याला विचार करायला पाहिजे सुरक्षेच्या दृष्टीनं. पण आपण एक निवेदन तयार करा आणि त्याच्यानंतर एकदा दिलं की ते आपण करूया आणि त्याच्याप्रमाणे पुढे जाऊ. पण त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये मात्र आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी पाहिजेत अशा पद्धतीची विनंती करतो. विशेषतः सहा नंबर हा सुशिक्षित माणसांचा, सरोजिनी कॉलनी असेल, जे पी नाईक कॉलनी असेल, शाहू कॉलनी असेल, आमच्या खालच्या सगळ्या कॉलन्या सुदर्शन नगर असेल, ही सगळी आर्थिकदृष्ट्या सक्षम माणसं कुणाच्यावर फार मोठे अवलंबून नाहीत, फक्त एकमेकाच्या सुखदुःखाला वेगवेगळ्या पद्धतीच्या मदतीला आपण यावं अशा पद्धतीची भावना असणारे आपण सगळे लोक. आणि त्यामुळे साहजिकच या सगळ्या आपल्या सगळ्या नागरिकांच्या सुद्धा उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्हा सगळ्यांना धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हावरती आपल्या सगळ्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं आशीर्वाद मिळावा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि राहिलेले जे काही आपल्या गावातल्या आपल्या कॉलनीशी संबंधित विषय असतील ते सगळेच्या सगळे विषय सुद्धा अतिशय चांगले करूया. विशेषतः मिलिंद सर म्हटले तो सुशोभीकरण, खरं तर कॉलनी ज्यावेळी स्थापन झाली त्यावेळेला ज्यांनी कॉलनी स्थापन केली त्या सगळ्यांचेच आभार मानलं पाहिजे. मग त्यात ठाकूर साहेब असतील, संजूचे वडील असतील, सगळीच मंडळी तुम्ही असाल. कारण का कारण त्याला कारण असं आहे की आत्तापर्यंत असा ओपन स्पेस ठेवला नाही आणि ओपन स्पेस जर ठेवले नाही तर शहरांची आणि गावांची एकूण अवस्था तर मी सगळ्या देशभरात फिरतो त्यावेळेला बघतोय की किती डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे आणि आपण तरी तसं काहीच केलं नाही. त्यामुळे तो एक चांगला अशा पद्धतीची ती एक गार्डन आपण करूया की जे गारगोटी शहराचं वैभव होईल अशा पद्धतीचं काम आपण करूया. तुमची ओळख तर होईलच, पण तुमच्यापेक्षा सुद्धा शहरातल्या लोकांना सुद्धा एक आमच्याकडे सरोजिनी कॉलनीमध्ये तुम्ही जरा निवांतपणाने फिरायला जा असं म्हणावं, असं चांगलं काम आपण करूया असं मी आपल्याला सांगतो. सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आम्हाला बंडाचे वडील आमचे भामिष्टे सर भेटले, पिंपळकर साहेब आता सध्या बाळूमामाच्या सेवेत आहेत. आज शेटजींनी वेळ काढलाय. एरवी आम्ही दर पंचायत मगाशी आमच्या कल्याणकर काकीने सांगितले तसं दर पंचायत समितीच्या निवडणुकीला ते इथे भेटायचे नाही, त्यामुळे आम्ही निवडणूक त्यांच्या दुकानात जायचं. लाटणे काका इथं उपस्थित आहेत, इकडं आमचे माळी रावसाहेब इकडे उपस्थित आहेत, राणेसाहेब उपस्थित आहेत, पाटकर गुरुजी उपस्थित आहेत. आता नवीन कॉलनीवासी झालेले आमचे मार्मल साहेब इथं उपस्थित आहेत, किरोळकर आहेत, आमचा दत्तादादा. सगळ्यांचंच मनापासून आभार एवढ्यासाठी की आपण सगळे भेटणं सुद्धा महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा माझी अशी धावपळ होते की मी बाहेर फिरत असतोय परंतु आपल्याबरोबरचा डायलॉग होत नाही आणि मग डायलॉग नाही झाला सगळ्यात महत्त्वाचं काय तर माणसाचं भेट, माणसाची एकमेकाच्या बरोबरचे असणारे संवाद आणि ते खूप महत्त्वाचे आहेत. मला असं वाटतं आमच्या दोन्ही उमेदवारांना तर तुम्ही आशीर्वाद द्यालच, ते मी मागेनच हक्कान, त्याच्याबरोबरचं काम तर करणंच, पण आजच्या भेटीच्या निमित्तानं मला सुद्धा खूप बरं वाटलं की आपल्या सगळी जीवाभावाची माणसं की ज्यांच्या जीवावरती आज आम्ही मोठे झालो. आज मी इथं जरी असलो राज्याचा आरोग्यमंत्री, जिल्ह्याचा पालकमंत्री, तर प्रत्येक माझ्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी इतके चांगले आशीर्वाद दिले की ज्याच्यामुळे मी इथंपर्यंत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची असणारी जाणीव आणि अजून सुद्धा जेवढं काम करता येईल, माणसाच्या आयुष्यामध्ये संधी मिळाली तर मिळालेली संधी हा एक भाग आहे, पण मिळालेल्या संधीनंतर सुद्धा त्याचं सोनं केलं, लोकांसाठी चांगलं काम केलं तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला सुद्धा एक समाधान मिळते. आणि आता तरी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एवढं चांगलं काम माझ्या हातात आलं की या राज्यातल्या सगळ्या साडेबारा कोटी जनतेच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्याचं भाग्य तुमच्या निमित्तानं मला मिळालं. त्यामुळे ते सगळं काम करण्यासाठी सुद्धा तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळावेत आणि आमच्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागे सुद्धा आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असावेत अशा पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.